नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात नोव्हेंबर महिन्यात निवडणुका होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता राज्यात जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहे. ज्यानुसार राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार येईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर सर्वेमध्ये महाराष्ट्रातील 4,500 लोकांना प्रश्न विचारण्यात आला. मागील 5 वर्षातील बदललेले राजकीय समीकरण लक्षात घेता यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे आणि राज्यातील राजकीय समीकरण ही खूपच गुंतागुंतीची झाली आहे. तर एका बाजूला भाजपाच्या नेतृत्वाखाली महायुती तर दुसरीकडे काँग्रेसच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी आहे. शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार महाआघाडीत भाजपासोबत आहेत, तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये आहेत. दरम्यान सर्वेची जी आकडेवारी आहे समोर आली आहे, त्याने महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढू शकते. कारण आज घडीला जर महाराष्ट्रात निवडणुका झाल्या तर महायुतीला पुन्हा एकदा सत्ता स्थापन करण्याची संधी मिळू शकते. मात्र त्यांना स्पष्ट बहुमत मिळाले असे सर्वेत दिसत नाही. बहुमतांसाठी जो आकडेवारी आहे 154चा आकडा आहे, त्यापासून महायुती काहीसे दूर असल्याचं सर्वेत दिसून आलं आहे. दुसरीकडे महाविकास आघाडी मात्र 100च्या आसपास जागांवर विजय मिळू शकेल असा अंदाज ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आला आहे. जर या सर्वेनुसार विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आला तर मात्र पुन्हा एकदा राजकीय गोंधळ हा महाराष्ट्राला पाहायला मिळू शकतो. चला तर जाणून घेऊया सर्वेतील महत्त्वाचे प्रश्न. नंबर 1, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामकाजाबद्दल तुमचे मत काय? नंबर 1, खूप चांगली कामगिरी. नंबर 2, सरासरी कामकाज. नंबर 3, अजिबात चांगले काम नाही. नंबर 4, काही सांगता येत नाही. राष्ट्रवादीच्या अजित पवार भूमिकेबाबतचे तुमचे मत काय? नंबर 1, राष्ट्रवादी अजित पवार निर्णायक भूमिका बजावणार. नंबर 2, कोणतीही विशेष भूमिका नाही. नंबर 3, भूमिका सरासरी असेल. नंबर 4, काही सांगू शकत नाही. नंबर 3, महायुतीने निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करण्याबाबतचे तुमचे मत काय? नंबर 1, निवडणुकीत सर्वात सकारात्मक परिणामी होणे. नंबर 2, नुकसान सहन करावे लागू शकते. नंबर 3, कोणतीही महत्त्वपूर्ण परिणाम होणार नाही. नंबर 4, काही सांगू शकत नाही. महाविकास आघाडीने निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्रीपदाबाबत उमेदवार जाहीर करण्याबाबत तुमचे मत काय? नंबर 1, निवडणुकीत सकारात्मक परिणाम होणं. नंबर 2, नुकसान सहन करावे लागू शकते. नंबर 3, कोणतीही महत्त्वाची परिणाम होऊ नये. नंबर 4, सांगू शकत नाही.
नंबर 5, माझी लाडकी बहीण योजनेबाबतची तुमची प्रतिक्रिया काय? नंबर 1, जास्त नाही. नंबर 2, काही लाभ होणार नाही. नंबर 3, काही प्रमाणात प्रभावी ठरणार नाही. नंबर 4, सांगता येत नाही. याविषयी आपलं मत काय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.